नमस्कार मंडळी, R P food destination तुमचं सहर्ष स्वागत. आज गणेश चतुर्थीनिमित्त बनवणार आहोत आपण उकडीचे मोदक. तर चला मग मोदकासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघू. साखर, ओलं खोबरं किसून घेतलंय, तुम्ही हे मिक्सरला बारीक पण करून घेऊ शकता. मीठ, वेलची, तूप आणि चपातीचा आटा मी मळून घेतलाय. एक दोन तास तरी चपातीचं पीठ तुम्ही मळून ठेवा. ह्याच्यात थोडंसं मीठ टाका, कारण हा चांगला भिजेल दोन तासांनी. आणि मग त्यानंतर आपण सारण करून modak करायला सुरू करणार आहोत. आता आपण हे मिश्रण जे आहे ते खोबऱ्याचं ते आपण भाजून घेणार आहोत. आता मी एक तीन चार चमचे, मला जितकं गोड हवं आहे तितकी मी साखर टाकणार आहे. मी ह्यात जेवढी घेतले तेवढी साखर टाकणार नाही आहे. आणि मी ह्याच्यात चवीनुसार आता मीठ पण टाकणार आहे थोडंसं. जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा त्याच्यात सुद्धा मी मीठ टाकलंय, पण ह्याच्यात मीठ टाकलं की सारणाला चव येते, बिना मिठाचं छान लागत नाही, म्हणून मी चवीनुसार मीठ टाकलंय. आता मी हे एकत्र करून घेणार सगळं. अजून याला भाजायला खूप वेळ आहे. आता मी ह्याच्यात वेलची पावडर टाकणार आहे. तुमचं हे मिश्रण बनवत असतानाच तुम्ही मोदकासाठी जे तुम्ही काही भांडं वापरणार आहे, इडली पात्र किंवा दुसरं चाळण, पातेल्यात पाणी गरम करून वगैरे वापरणार असाल तर दुसऱ्या साईडला गॅसचं तुम्ही ते गरम करत ठेवू शकता. हे चांगलं भाजून घ्यायचं.
आता मी हे खोबरं एकदम बिस्किट कलर येऊपर्यंत भाजून घेणार आहे. जास्त पण काळं करायचं नाही, पण तुम्हाला एक अंदाज येईल की तुपात भाजता वेळी जसा रवा आपण भाजतो तसंच हे खोबरं पण भाजायचं आहे. हे आपण मोदकासाठी सारण तयार करतोय. आता याच्यात तूप टाकून घेऊत आपण. आता मी हे तूप टाकून घेतलंय. आता मी हे तुपात मस्त बिस्किट कलरवर भाजणार आहे. मग हे थोडंसं ब्राऊन कलरवर भाजत आलं की मग आपण त्याच्यात साखर टाकायची आणि वेलची पावडर टाकायची. पूर्ण सारण तयार करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं थंड करायला. आणि त्याच्यानंतर मग modak बनवण्यासाठी छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता मी हे मोदकासाठी लागणारं जे सारण होतं ते एकदम अगदी बिस्किट कलरवर भाजून घेतलेलं आहे. मस्त वेलची आणि तुपाचा घमघमाट सुटलाय. माझं मिश्रण तयार आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊत मोदकासाठी आणि इकडं हे मिश्रण थंड करायला ठेवू आणि लगेचच इकडं मोदकासाठी जे पाणी आहे ते गरम करायला ठेवू.
आता मी एक छोटा गोळा करून घेतलाय. आता मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटते की तुम्हाला मोदक किती मोठे पाहिजेत का छोटे पाहिजेत त्या हिशोबाने तुम्ही लाटू शकता. तुम्हाला जर लाटता येत नसेल, तुम्ही नवीन असाल हे लाटण्यासाठी, तर तुम्ही पीठसुद्धा लावू शकता या गोळ्याला, जसं तुम्ही चपातीला लावता तसं. आणि ह्याच्यात मोदकामध्ये प्रकार असतात. एक जो असतो तो तांदळाचा उकडीचा मोदक असतो आणि एक असतो तो गव्हाच्या पिठापासून बनवतात. बरेच मोदकाचे प्रकार असतात. आता हे मोदकाचं पान तयार झालेलं आहे. आपण ते जे सारण थंड करून घेणार आहोत ते थंड झाल्यानंतर आपण ते ह्याच्यात भरणार आहोत. आता मोदकाचं जे सारण आहे ते मी ह्याच्यात भरून घेणार आहे. तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही भरू शकता. हे असं यामध्ये भरून घ्यायचं, ही अशी पानं लाटून. आता मी हे पाणी उकळून घेतलंय, ह्याच्यावर मी मोदकाचं पात्र ठेवलंय. आता मी ह्याला तेल किंवा तूप तुमच्या चॉईसने लावून घ्यायचं. आता मी ह्यात सगळे मोदक ठेवलेले आहेत. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. दहा मिनिटांमध्ये मोदक तुम्हाला अंदाज येईलच मोदक उकडलेत का नाही ते, त्यानुसार तुम्ही ते उघडू शकता. दहा ते पण दहा मिनिटं ठेवू शकता. आता आपले मोदक उकडलेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊयात.
मंडळी, आपले उकडीचे मोदक तयार आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.